नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज से-, सेशनमध्ये काही शब्द आहेत. शब्द म्हणण्यापेक्षा तुमचे ग्रामरमधले काही कन्सेप्ट आहेत, पण ते आपण ग्रामरमध्ये शिकलोय, आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावीपर्यंत शिकलोय, पण त्यांचा मराठीमध्ये अर्थ काय होतो हे आपल्याला अजूनपर्यंत माहितीच नाही. काही लोकांना माहिती असेल, पण काही लोकांना त्याचा परफेक्ट अर्थ काय आणि त्यांचा वापर काय काहीच माहिती नसेल. कारण की बघा, हे जे शब्द आहेत, हे शब्द मी तुम्हाला सांगणार आहे, हे ग्रॅमॅटिकली साठी आपण फक्त पाहिलेले आहेत, राईट? त्याचे चेंजेस काय करायचे, पण त्याचा मराठीमध्ये अर्थ काय होतो, ज्यावेळेस तुम्ही इंग्रजी बोलताना त्याचा मराठीमध्ये अर्थ काय होतो किंवा त्याचा इंग्रजीमध्ये महत्व काय, हेच आज आपल्याला ह्या शब्द सेशन मधून पाहायचंय. बघा, जे शब्द आहेत तुम्हाला सांगतो तुम्ही, ॲज सून ॲज आणि नो सुनर दॅन, नंतर आहे तुमचं not only but also, not only but also. बघा, हे आपण पाहिले फक्त ग्रॅमॅटिकली प्रोग्राम म्हणून, पण ह्यांचा मराठीमध्ये अर्थ काय होतो, ह्यांना आपण जेव्हा इंग्रजीमध्ये वापरतो मग ह्यांचं महत्व काय. बघा, हे ज्यावेळेस तुम्ही इंग्रजीमध्ये वापरणार तुमची वाक्यरचना खूप छान होते, तुम्हाला बोलायला एवढं छान वाटेल ना, खरंच तुमची इंग्रजीवर एक कमांड येऊन जाईल. पण ह्याला वापरता तुम्हाला आलं पाहिजे, ह्यांचा अर्थ तुम्हाला माहिती असला पाहिजे. मग ह्यासाठी तुम्हाला थोडी बहुत तुम्हाला मेहनत करावी लागेल, काही अवघड नाही. त्यासाठी तुम्हाला तुमचे टेन्स, हेल्पिंग वर्ब्स आणि त्यांचा ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस हे तुमचं क्लिअर असलं पाहिजे, तर ह्या गोष्टी तुम्हाला पटापटा जमतील. बघा, आपण पहिलं पाहूया ॲज सून ॲज, नंतर पाहू नो सुनर दॅन, नंतर not only but also. बघा, ॲज सून ॲज हे नेहमी काय होतं की वाक्याच्या सुरुवातीला येतं. लक्षात ठेवा तुम्ही बोलताना इंग्लिशमध्ये काय की वाक्याच्या सुरुवातीला येतं. बघा, मी तुम्हाला मराठीमध्ये वाक्यरचना देतो की शिक्षक आल्याबरोबर, बघा शिक्षक आल्याबरोबर किंवा येताच मुलं उभी राहतात. बघा क्रिया कशी घडते, शिक्षक आल्याबरोबर किंवा येताच मुलं उभी राहतात, असं जर आपण वाक्य म्हणायचंय म्हणजे बघा तुम्हाला असं म्हणायचंय की आमचे साहेब येताच आम्ही कामाला लागतो, हे मराठीची वाक्यरचना ना, मग तुम्ही बोलणार कसं इंग्लिशमध्ये, राईट? मग त्यासाठी तुम्हाला हे वापरावं लागतं ॲज सून ॲज. बघा वाक्यरचना बघा, as soon as teacher, a teacher comes comma. बघा, as soon as a teacher comes boys stand up. म्हणजे काय की शिक्षक येताच, काय इथं अर्थ काय झालाय, येताच किंवा आल्याबरोबर मुलं उभी राहतात. म्हणजे ह्याचा अर्थ काय झालेला आहे, जर इथं वर्ब असेल त्याचा इथं अर्थ होईल काय, येताच. बॉस येताच आम्ही कामाला लागतो. बघा, as soon as boss comes we start working. म्हणजे जसे आमचे म्हणजे बॉस आमचं येतोच किंवा आल्याबरोबर आम्ही कामाला चालू करतो. आलं लक्षात? म्हणजे बघा, येताच किंवा आल्याबरोबर, इथं कम्स आले म्हणून येताच आणि आल्याबरोबर आले म्हणजे बरोबर. वन सेकंड हा, बरोबर. ओके, बघा लक्षात घ्या सिच्युएशन कशी आहे. त्याच्यानंतर बघा अजून एक वाक्य घेतो, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता हे झालं तुमचं. बघा काळ कशावर ठरवायचा, ह्या वाक्यातला शेवटचा म्हणजे शेवटचं वाक्य बघायचं काय आहे, सिम्पल प्रेझेंट टेन्स. मग ह्याचं वाक्याचा अर्थ हा तुमचा सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्येच असतो, भले मध्ये काही असो. म्हणजे बघा, शिक्षक आल्याबरोबर किंवा येताच मुले उभी राहतात. आता हेच वाक्य आपण भूतकाळात पाहूया, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, as soon as a teacher came, बरोबर. नंतर आहे बॉयज स्टूड अप. बघा काळांचा क्रम म्हणून एक माझं एक लेक्चर आहे. पहिल्या वाक्यात जर आपण कुठला काळ वापरला तर दुसऱ्या वाक्यामध्ये कुठला काळ वापरायचा, त्यासाठी एक मी सेपरेट लेक्चर घेतलेले आहे. हे ज्यांना कळलं ओके, त्याचं इंग्रजी ओके, त्याला नाही कळलं ते नेहमी त्यांचं कन्फ्युजन, मग ते इथं सिम्पल फ्युचर टेन्स घेतील, इथं परफेक्ट पास्ट टेन्स घेतील, मग त्यांचं ते चुकणार, बोलणं पण चुकणार आणि समोरच्याला काय म्हणायचंय, जो तुम्हाला मेसेज डिलिव्हर करायचा तो पण तुमचा मेसेज चुकीचा जाईल. बघा, as soon as a teacher came boys stood up, म्हणजेच काय की बघा याचा अर्थ शिक्षक आल्याबरोबर किंवा येताच मुलं उभी राहिली. बघा, as soon as boss came we started working, म्हणजे बॉस येताच क्षणी किंवा बॉस आल्याबरोबर आम्ही कामाला सुरुवात केली. बघा हे दोन वाक्यरचना आहेत, ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं सुरुवातीला ॲज सून ॲज, ह्याचा मी अर्थही सांगितलंय तुम्हाला. बघा ह्या वाक्यरचना तुम्ही लिहून काढा आणि याचा सराव करा तरच तुम्हाला येईल, नाहीतर नाही. आता हीच वाक्यरचना आपण दुसऱ्या पद्धतीने कशी बोलणार, तर इथं काय करायचं तुम्हाला, इथं तुम्ही पाहिली वाक्यरचना, आता हीच वाक्यरचना तुम्ही नो सुनर ह्या पद्धतीने बघा. बघा नो सुनर, No sooner, simple present tense म्हणलं तर बघा, no sooner does a teacher come, okay, than boys stand up. काय? शिक्षक येताच किंवा आल्याबरोबर मुलं उभी राहतात. ह्याचा पण अर्थ सेम, फक्त एवढंच आहे की ॲज सुन ॲज आपण वापरल्यानंतर काय केलं की दोन वाक्य वेगवेगळी केली, पण ह्याच्यामध्ये काय केलं, दोन्ही वाक्य नो सुनर आणि त्यांनी आपण कनेक्ट केली आहेत. आलं लक्षात? दोन्हींचा अर्थ एकच आहे. हे थोडंसं मला वाटतं की लॉंग कट आहे, पण ॲज सुन ॲजचं वाक्य तुम्हाला बरोबर बनवता येईल. ते सोपं आहे, पटापटा तुम्ही बोलून तुमचं मत तुम्ही व्यक्त करू शकता. पण जर तुम्हाला अजून इम्प्रेसिव्ह बोलायचं असेल किंवा लिखाण तुमचं सुधारवायचं असेल तर हे ग्रामरचे कन्सेप्ट तुम्ही वापरा. मग हे तुम्ही आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी पर्यंत फक्त ग्रामरमध्ये पाहिले, पण त्याचा अर्थ नाही माहिती. राईट? आता तुम्हाला अर्थ माहिती करून दिले तर वापरा. ओके, ह्याच्याने काय होईल की तुमची इंग्रजी खूप बोल, तुम्ही ज्यावेळेस बोलणार खूप छान वाटेल आणि समोरच्याला पण अरे हा वाटेल, हा हा बोलतोय, आणि लिखाणही तुमचं इम्प्रेसिव्ह होईल, म्हणजे थोडं बहुत तुमचं एक साहित्यिक भाषेतलं होऊन जाईल. ओके, जर तुम्ही चांगला सराव केला तर. बघा, हे झाली वाक्यरचना, no sooner does a teacher come than boys stand up. आता हेच सेम तुम्हाला भूतकाळात म्हटलं तर काय करायचंय, नो सुनर, इथं डजच्या ऐवजी did a teacher come than boys stand up. Sorry, इथं स्टूड आहे. काय मुलं म्हणजे काय, शिक्षक येताच किंवा आल्याबरोबर मुलं उभी राहिली, त्याचा पण अर्थ सेमच. बघा, मला पाहताच तो पळून गेला. काय? मला पाहताच तो पळून गेला. बघा वाक्यरचना, no sooner, no sooner did he see me than he ran away. Than he ran away म्हणजे तो पाहताच मला पळून गेला. आलं लक्षात? बघा, म्हणजे मी मला पाहिल्याबरोबर, no sooner did he see me than he ran away. आता ह्याला जर तुम्ही ॲज सुन ॲजमध्ये बनवलं तर बघा कसं होईल, As soon as he saw me he ran away. Okay, तुम्हाला सोपं जे वाटेल ते तुम्ही बोला आणि सोपं जे वाटेल ते लिहा. आता ह्याच्यानंतर आहे तुमचं not only but also. बघा, ह्याचा तुम्हाला अर्थ सांगितलाय मी, सराव करा, लिहून बो लिहून घ्या, यांचे अर्थ बघा आणि वापरा तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये. जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करणार नाही तोपर्यंत तुम्हाला येणारच नाही. तुम्ही कितीही शिका, कितीही व्हिडिओज पहा, किती तुम्ही अख्खं युट्यूब तुम्ही ना आयुष्यभर बघत बसा, येणार नाही जोपर्यंत तुम्ही सराव करणार नाही. आता ह्याच्यानंतरचं आहे जे तुमचं काय, not only, खूप सोपं आहे. बघा मराठीमध्ये त्याची वाक्यरचना, तो फक्त, बघा मी ते लिहून देतो मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. तो फक्त किंवा केवळ इंग्रजीच इंग्रजीच नाही तर फ्रेंच भाषाही भाषाही बोलू शकतो. बघा, ही मराठीतली आपली भाषा आहे, प्रॉपर भाषा आहे, सॉरी मराठीतली आपली काय प्रॉपर एक वाक्यरचना आहे. बघा, हे तुम्हाला सराव केल्याशिवाय तुम्हाला हे जमणार नाही. ओके, बघा, तो फक्त किंवा केवळ इंग्रजीच नाही तर आता ह्याच्यामध्ये अर्थ काय होतो बघा, फक्त, केवळ किंवा नाही तर. ओके, बघा आता हे जर तुम्हाला इंग्लिशमध्ये बनवायचं असेल, बघा कशी येणार, not only, sorry आपण not only घेतलं सुरुवातीला, इथं काय ना तुमचं, बघा he can speak काय, not only English but also French. काय म्हणजे इथं ऑल्सोचा अर्थ काय आहे सुद्धा किंवा ही, बघा हा लक्षात, तो फक्त केवळ इंग्रजीच नाही तर फ्रेंच भाषा ही बोलू शकतो. बघा, तो हे काम नाही, तो काम सुद्धा ते काम सुद्धा करू शकतो. बघा, असं ज्यावेळेस तुम्हाला बोलायचं असेल तर त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचं, not only but also. काही असं डोकं नाही, फक्त तुम्हाला हे वापरायचं, हे शिकलेले तुम्ही चेंजेस कसे करायचे ते फक्त ग्रामरमध्ये शिकले, पण त्याचा मराठीमध्ये अर्थ नाही. आता तुम्हाला मराठीमध्ये अर्थ सांगितलं, वापरा. बघा नंतरची वाक्यरचना, फक्त किंवा केवळ विद्यार्थीच नाही तर शिक्षकही आले. बघा वाक्यरचना, फक्त किंवा केवळ विद्यार्थीच नाही तर शिक्षक सुद्धा आले. बघा आता याच्यामध्ये तुम्हाला not only teachers but also students had come. काय, फक्त किंवा केवळ विद्यार्थीच नाही तर शिक्षक सुद्धा आले होते. बघा किती सोपं आहे. Not only teachers but also students had come. हे जेव्हा तुम्ही बोलणार किंवा लिहिणार किती छान वाटेल समोर, अरे यार व्हेरी नाईस हा, बरोबर, तुम्हालाही छान वाटेल. त्याच्यानंतरच बघा, तो फक्त केवळ आळशीच नाही तर घाणेरडा सुद्धा आहे. बघा बोलतो आपण, तो आळशीच नाही तर घाणेरडा सुद्धा आहे, राईट. बघा ती वाक्यरचना कशी लिहिणार तुम्ही, He is not only lazy but also dirty. काय, तो आळशी नाही तर तो घाणेरडा सुद्धा आहे. फक्त बघा, तो फक्त किंवा केवळ आळशीच नाही तर घाणेरडा सुद्धा आहे. बघा आता लक्षात काय ठेवायचं, हे जे तुम्हाला not only but also, as soon as, no sooner हे जे तुम्हाला सांगितले, हे तुम्हाला सांगतो की हे काय कंजंक्शन आहेत, म्हणजे उभयान्वयी अव्यय दोन वाक्यांना जोडतात. मग त्यासाठीच मी सुरुवातीला सांगितलं होतं तुमचे काळ, हेल्पिंग वर्ब, त्यांचा ऍक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस, हे दोन्हीमध्ये तुमचे concept English to Marathi, Marathi to English हे दोन्ही कन्सेप्ट तुमचे क्लिअर असले पाहिजेत, तरच तुम्हाला हे सोडवता येईल, म्हणजे या वाक्यरचना बनवता येतील, लिहिता येतील आणि बोलता पण येईल आणि समोरच्याने बोललेलं पण तुमच्या लक्षात येईल की समोरचा आपल्याला काय बोलतोय. बघा त्यासाठी तुमचं वाचन, रीडिंग हे खूप चांगलं असलं पाहिजे. मिनिमम डेली तुम्ही दोन पेजेस इंग्लिशचे वाचा आणि मिनिमम फिफ्टीन मिनिट्स तुम्ही काहीही ऐका. लिसनिंग बेस्ट राहील की तुम्ही न्यूज ऐका, म्हणजे जे काय आपले न्यूजचे चॅनल आहेत, इंग्लिश न्यूज हा, मराठी ठीक आहे, तुम्हाला मराठीला मी द्वितीय स्थान देत नाही, प्रथम स्थानच आहे. फक्त आपल्याला इंग्लिश ही फक्त काय कामासाठी शिकायची, मग त्यासाठी आपल्याला थोडा बहुत त्याचा अभ्यास केलाच पाहिजे. बघा इंग्रज लोक इथे येऊन आपल्यावर दीडशे वर्ष राज्य करून गेले, राईट. आता काही दिवसाखाली आपले अं, इंग्लंडचे जे प्राईम मिनिस्टर होते ते आपले भारतीय मूल होते, राईट. असं काही नाही की आपण त्यांच्यावर पण आधिपत्य गाजू शकतो, फक्त एवढंच आहे की आपल्याला त्यांची भाषा येणं गरजेचं आहे, त्यासोबत आपल्याही भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे. पहा या सेशनमध्ये काय डाऊट असतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असेच दोन कन्सेप्ट आहेत ते घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.